पुण्यातल्या शनिवारवाड्यामध्ये एका महिलेचा नमाज पठण करत असतानाचा व्हिडिओ भाजप खासदार मेधा कुलकर्णींनी ट्विट केला आणि त्यानंतर पुण्यातल्या शनिवारवाड्यामध्ये भाजप विरुद्ध राष्ट्रवादी असा एक संघर्ष जो आहे तो आपल्याला पाहायला मिळाला. सध्या आपण पाहतोय की शनिवारवाड्याला सध्या पोलिसांनी संरक्षण जे आहे ते दिलेलं पाहायला मिळतंय. त्याचबरोबर येणारी गर्दी जी आहे ती सुद्धा आटोक्यात आणण्यासाठी पोलिसांकडून प्रयत्न केले जातात. दिवाळीच्या निमित्तानं अनेक तरुण तरुणी जे आहेत ते सुट्टीच्या काळामध्ये पुण्यातल्या शनिवारवाड्याला भेट देण्यासाठी आवर्जून गर्दी करत असतात. शनिवारवाड्यावरती फोटो सेशन करण्यासाठी सुद्धा गर्दी जी आहे ती सुद्धा मोठ्या प्रमाणावरती होत असते. सध्या आपण पाहतोय की पुणेकरांची गर्दी जी आहे ती आपल्याला शनिवारवाड्यावरती झालेली पाहायला मिळते. मात्र पोलिसांनी बंदोबस्त जो आहे तो या सगळ्या परिसरामध्ये लावलेला आहे. काल राष्ट्रवादी काँग्रेसच्या रुपाली पाटील यांच्याकडून आंदोलन जे आहे ते करण्यात आलं. त्याचबरोबर त्याआधी ज्या ठिकाणी नमाज पठण केलं त्या ठिकाणी गोमूत्र शिंपडून भाजपच्या कार्यकर्त्यांकडून हिंदुत्ववादी संघटनांकडून आंदोलन जे आहे ते करण्यात आलं. मात्र कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही यासाठी आपण पाहतोय की पोलिसांनी बंदोबस्त जो आहे तो सुद्धा लावलेला आहे. मात्र दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये आपण पाहतोय की पुणेकरांची गर्दी जी आहे ती सुद्धा शनिवारवाड्यावरती झालेली पाहायला मिळते. मात्र कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची खबरदारी पोलिसांकडून घेतली जाते. आज हिंदुत्ववादी संघटनांकडून पुन्हा एकदा आंदोलन केलं जातं का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र सध्या तरी पोलिसांचा बंदोबस्त जो आहे तो शनिवारवाड्याच्या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. Camera person Pramod Soni, Pradeep Kapse, T V nine Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.